पण मी जास्त दादांबरोबर कम्फर्टेबल होतो. अ, लक्षा म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डेंसाठी मी अनेक अ, महेश कोठारेंचा जो दौर होता लक्ष्मीकांत बेर्डे, त्याची मॅक्सिमम प्लेबॅक सिंगिंग माझंच होतं. आणि निळूभाऊंचं कधी कधी ना अ, करतो, बाई पुढे नाही बोलणार. <laughs> पण dada kondke वगैरे खूप अ, प्रयत्न करतो. आणि अ, अ, balasaheb thackeray, आदरणीय balasaheb thackeray अ, खूप मोठे म्हणजे खूप प्रेम करायचे माझ्यावर आणि त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमांना आवर्जून मला ते बोलवायचे. आणि एका अं, कार्यक्रमात मी गात असताना मग ते dada kondke पण आले होते, दादा पण. तर अ, साहेबांनी मेसेज पाठवला की सुदेशला सांग की दादांची मिमिक्री कर. तर मी गेलो, राहिला आज अ, बा- साहेबांचा वाढदिवस आहे, मला बोलवलंय. आणि मी जसं पहिलं लाईन बोललो दादा, आणि मी जसं जसं बोलायला लागलो ना, ऑडियन्स असतं, हे बघा अरे मला माझ्या स्टेजवर बोलवू नका, अ, अ, मी स्टेज फार उंच आहे, मी वर उभा राहू शकत नाही, नाडी हलेल, आणि शेवटी असे झाले होते. आणि पब्लिक मला नाही, त्यांना स्क्रीनवर बघून हसत होते. हा.
क्या बात है! क्या बात!
आणि मेन म्हणजे dada kondkenचे सर्व चित्रपट माझ्या बाबांनी, सोंगाड्या वगैरे सगळे बॅनर्स त्यांनी केले होते. आणि आमचं एकदम घरचं रिलेशन होतं. माझा मुलगा जेव्हा अ, झाला पुण्यात, तेव्हा dada kondke, उषाजी त्याला बघायला आले हॉस्पिटलमध्ये.
क्या बात है! माझा तोच प्रश्न होता आता की दादांशी रिलेशन कसं होतं, दादांशी नातं कसं होतं, कसं अनुभवलं दादांना, ज्या माणसाने सगळ्यांना हसवलं?
अं, दादा अ, म्हणतात ना, परत पर्सनली फार प्रेमळ होते. अम, गोव्याला अ, त्यांच्या प्रत्येक अ, चित्रपटाच्या अगोदर अगोदर त्यांचं सदिच्छा चित्र होतं. मग ते कामाक्षी देवीला जेव्हा गेले शिरोड्याला, त्यांना काही असे अनुभव आले, मग त्यांनी श्री कामाक्षी प्रोडक्शन्स केलं. आणि मग ते कराय काय करायचे, अं, ते मुहूर्त, रिलीज, कोणती गोष्ट पंचवीस पत्रकारांना घेऊन ते गोव्याला जायचे, तिथे राहायचे. आणि म, प्रत्येक गोष्ट म्हणजे त्यांची कामाक्षीपासून सुरू व्हायची आणि फॅमिली फंक्शन्समध्ये यायची आमच्या. आणि अं, एकदा आम्ही कार्यक्रम केला होता अ, शिरोड्यात, अं, अ, कामाक्षी देवळाच्या त्या आवारात, अं, तिकडच्या लोकांसाठी. तेव्हा dada kondke स्वतः येऊन आणि त्यांनी जी धमाल, कल्याणजी आनंदजी, साधना सरगम, सोनाली वाजपेयी आणि मी अख्खा ऑर्केस्ट्रा मुंबईतून घेऊन आणि दादा आले होते.
क्या बात है!
म्हणजे ऑर्केस्ट्रा झाला, लोकांना मजा आली, पण दादांनी जे लोकांना म्हणजे म्हणतात ना, सगळे पोट दुखून हसायला लागले. आणि त्यांचा मुद्दा तो, कोणी काही बोललं की म्हणतात हजार जवळ पडे.
हजर जबाबी.
आणि असं नाही की मी dada kondke वगैरे, म्हणजे एकदम फॅमिली फंक्शनमध्ये हे झालं. म्हणजे लोकां मला वाट-, वाटत नाही की आजपर्यंत नाही, अं, ब्याण्णवमध्ये ते आले होते, अ, गोव्याला, अ, त्या कार्यक्रमाला. आजही तो कार्यक्रम लोक विसरत नाही.